Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोलीबाबत प्रशासकीय मंजुरीप्रमाणे बारा खोल्याच बांधण्यात याव्यात, तसेच एक कोटी चाळीस लाखाच्या निधीत बारा खोल्या बांधणे ठेकेदाराला परवडत नसेल तर ठेकेदार बदलण्याचा ठराव तक्रारवाडी येथील ग्रामसभेमध्ये घेण्यात आलाय. शाळेला बारा वर्ग खोल्या बांधण्यासाठी एक कोटी चाळीस लाख रुपयांच्या निधीला प्रशासकीय मंजुरी मिळाली. मात्र संबंधित अधिकारी आणि अभियंता यांनी गावातील कोणालाही विश्वासात न घेता बारा खोल्यांच्या ऐवजी आठ खोल्यांचे टेंडर काढले. खोल्यांच्या बांधकामात सिमेंट, खडी, स्टील आणि वीट सोडून इतर काही वापरणार आहे काय असा सवाल करीत तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणारी मलिदा गँग शाळेच्या कामात आली का काय असा सवाल करीत चार वर्ग खोल्या चोरीला जाणार नाही ना याची काळजी गावकऱ्यांना लागली. Sandhya Live साठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.